कोयना धरण क्षेत्रातील वाढत्या पावसाच्या पार्श्वभूमीवर व धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज सकाळी 11 वाजता कोयना धरणाचे सहा वक्री दरवाजे 1.5 फुटाने उचलून 3400 क्युसेक्स पाणी कोयना नदी पात्रात सोडण्यात आले आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तरी कोयना नदीमध्ये एकूण 5500 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना नदीकाठी वसलेल्या गावांनी सतर्क राहावे, नदीपात्रात कोणी जाऊ नये, कोणताही धोका पत्करू नये, तसेच प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.